kolhapurला जगात भारी kolhapur असं म्हणतात आणि ते जगात भारी kolhapur कशासाठी आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न drbabasahebambedkar यांचा ना जगातला पहिला पुतळा kolhapur शहरात उभारण्यात आला होता एकोणीसशे पन्नास मध्ये. नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास मध्ये kolhapur शहराच्या अगदी मध्यभागी म्हणजे बिंदू चौक नावाचा एक एरिया आहे आणि त्या बिंदू चौकात हा drbabasahebambedkarांचा पुतळा babasahebambedkar हयात असताना हा पुतळा kolhapur शहरामध्ये उभारण्यात आलेला होता. तर या दोन्ही पुतळ्यांचं अनावरण जेव्हा पार पडलं त्यावेळी तिथे जमलेल्या दोन सामान्य व्यक्तींकडून या दोन्ही पुतळ्यांचं ना उद्घाटन करण्यात आलेलं होतं. आणि विशेष गोष्ट अशी की drbabasahebambedkar ज्यावेळी kolhapur शहराच्या दौऱ्यावर होते त्यावेळी drbabasahebambedkarांनी त्यांच्या स्वतःच्या या पुतळ्याला भेट दिलेली होती. आता हा पुतळा कोणी उभा केला आणि हा पुतळा उभारण्यामागचं कारण काय होतं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे हा पुतळा उभा केला त्याचबरोबर या पुतळ्याच्या अगदी बाजूला महात्मा ज्योतिराव फुले यांचा सुद्धा पुतळा तिथं उभारण्यात आलेला होता. आणि अर्थातच हा पुतळा ज्यांनी उभा केला ते या दोन महान व्यक्तींचा विचार पुढे नेण्यासाठीच हा पुतळा त्यांनी या करवीर नगरीत उभारण्यात आलेला होता. ॲक्च्युली महादेवराव बागल, भाई बागल नावाचे एक गृहस्थ होते आणि अगदी पुरोगामी विचाराने प्रेरित झालेले, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराने, drbabasahebambedkar यांच्या विचाराने प्रेरित झालेले भाई बागल पुढच्या पिढीसाठी म्हणजे kolhapurातल्या पुढच्या पिढीसाठी प्रेरणा मिळावी म्हणून या दोन महापुरुषांचा पुतळा त्यांनी या बिंदू चौकात उभारण्यात आलेला होता. तर भाई बागल यांचे जे वडील होते खंडेराव बागल, ते सुद्धा सत्यशोधक समाजाचे नेते होते. त्यांच्यावर सुद्धा महात्मा फुलेंच्या विचारांचा पगडा होता आणि kolhapurात काम करत असल्यामुळं इथे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी इतकं मोठं काम करून ठेवलं होतं, त्याच्यामुळं त्यांच्याही विचारांचा त्यांच्या मनावर पगडा होता.